नमस्कार, Pushpa's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या आर्मी क्वार्टर्समध्ये मी छान असं गार्डन बनवलेलं आहे त्याचा व्ह्यू दाखवणार आहे आणि त्याचं टूरसुद्धा करवणार आहे. त्याच्यामध्ये मी भरपूर अशा प्रकारच्या भाज्या आणि फुलांची झाडं वगैरे लावलेले आहेत आणि गार्डनमध्ये इतक्या छान अशा भाज्या वगैरे आलेल्या आहेत, तुम्हाला वाटणारच नाही की ते मी स्वतः लावलेले आहेत. भरपूर अशा भाज्या आलेल्या आहेत. चला तर मग आपण गार्डनचं टूर करूयात. आत्ता सकाळचे 10 वाजलेले आहेत. कामं वगैरे माझी सगळी आवरलेली आहेत आणि मी म्हटलं भाजी आपल्याला तोडायची आहे दुपारच्या जेवणाला, तर थोडंसं तुम्हाला त्याचा व्ह्यू दाखवावा याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण माझ्या गार्डनचं टूर करूयात. हे बघू शकता माझं गार्डन आहे, किती छान असं गार्डन आहे. याचा व्ह्यू बघू शकता. खूप अशा भाज्या मी यामध्ये लावलेल्या आहेत. ही बघू शकता, ही लाल माठची भाजी आहे, ही सुद्धा खूप छान आलेली आहे. इकडे बघू शकता हा वेल आहे, याला आत्ता फुलं वगैरे लागलेले आहेत, थोड्या थोड्या शेंगा सुद्धा आलेल्या आहेत. इकडे बघू शकता टोमॅटोची झाडे आहेत, टोमॅटो सुद्धा किती छान अशी लागलेली आहेत आणि मोठी सुद्धा झालेली आहेत. इकडं थोडी थोडी पिकायला सुद्धा लागलेली आहेत टोमॅटो. बघू शकता किती छान असं टोमॅटोची झाडं वगैरे आलेली आहेत. साईडनी सगळीकडे टोमॅटोची झाडे लावलेली आहेत. बघू शकता इथे हा वेल आहे, याला इकडं आता आम्ही सेमफली म्हणतो, आपल्या इकडं याला वाल्याच्या शेंगा वगैरे असं म्हटलं जातं. तुमच्या इकडं काय म्हटलं जातं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता ह्या शेंगा आता थोड्याशा कवळ्या आहेत, अजून इतक्या अशा भाजी बनवायजोग्या झालेल्या नाही आहेत. इकडे बघू शकता ही वांग्यांची झाडे आहेत. इथे बघू शकता वांगी सुद्धा लागलेली आहेत, छोटी छोटी आहेत. ही लांबडी वांगी आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर छोटी छोटी काटेरी वांगी असतात, ती चवीला सुद्धा खूप असतात. इकडे बघू शकता ही हिरवी वांगी आहेत, ही सुद्धा लांबडीच आहेत. असे दोन प्रकारची मी वांगी इथे लावलेली आहेत. खूप छान अशी वांगी सुद्धा लागलेली आहेत झाडांना. इकडे बघू शकता ही गुलाबाची फुलं लागलेली आहेत, गुलाबाची झाडं सुद्धा मी इथे लावलेली आहेत. इकडे कोबी, नंतर फ्लावर हा सुद्धा मी लावलेला आहे. इथे बघू शकता फ्लावर किती मोठा झालेला आहे, किती छान असा फ्रेश फ्रेश फ्लावर आहे. पटकन तोडून आपण याची भाजी बनवू शकतो. किती छान असं फ्लावर कोबी आलेला आहे. हे बघू शकता कोबी थोड्या मी जास्त लावलेल्या आहेत. बघू शकता किती छान असा कोबी सुद्धा आलेला आहे गार्डनमध्ये.
यावर्षी तर मी थोडीच भाजी लावलेली आहे. मागच्या वर्षी भरपूर अशा भाज्या मी लावलेल्या आहेत आणि इतक्या काय आपल्याला एकट्याला खाल्ल्या जात नाहीत. आमच्या शेजारी जे राहतात त्यांनासुद्धा मी या भाज्या देते. इकडे बघू शकता किती छान अशी ब्रोकलीसुद्धा आलेली आहे. ही ब्रोकली जास्त करून बाहेरच्या देशात उगवली जाते, तिथं याचं पीक जास्त घेतलं जातं. बघू शकता याची भाजीसुद्धा खूप छान आणि चवीला लागते आणि ही ब्रोकली खूप महाग मार्केटमध्ये विकली जाते. इथे बघू शकता अजून टोमॅटोची झाडं आहेत, यांना थोडे थोडे छोटे छोटे टोमॅटो लागलेले आहेत. इथं लाल माठाची भाजीसुद्धा आहे आणि आज दुपारी जेवणामध्ये मी ही भाजी बनवणार आहे. कोबी आणि लाल माठची भाजी जेवणामध्ये बनवणार आहे. याच्यासाठी मी इथं तोडून घेतलेली आहे, मला जेवढी पाहिजे तेवढी. इकडे बघू शकता मी कोबीसुद्धा एक घेतलेला आहे. पुढे बघू शकता किती छान असं गार्डन आहे, छोटंसं गार्डन. आपल्याला पाहिजे त्यावेळी आपण भाज्या तोडून पटकन भाजी बनवू शकतो. किती छान असं गार्डन आहे. इथे बघू शकता मिरच्यांची सुद्धा झाडं आहेत, याला मिरच्या सुद्धा लागलेल्या आहेत. बघा मिरच्या सुद्धा किती लागलेल्या आहेत. इकडे बघू शकता कोथिंबीर सुद्धा मी लावलेली आहे. ही कोथिंबीर देशी आहे. याचा इतका वास आहे ना की बोलायलाच नको. भाजी बनवल्यानंतर खूप छान या कोथिंबीरीचा वास येतो. एकदम देशी कोथिंबीर आहे. बघू शकता इकडे अजून फ्लावरची झाडं आहेत, याला फ्लावर छोटे छोटे आत्ता लागलेले आहेत आणि थोडे मोठे सुद्धा झालेले आहेत. इकडे बघू शकता पूर्ण गार्डनचा जो व्ह्यू आहे तो किती छान आणि किती सुंदर आहे. इथे बघू शकता गुलाबाच्या झाडांना फुले सुद्धा किती लागलेली आहेत. पूजा वगैरे असते घरी आपण करतोच, त्याच्यासाठी बरं पडतं. एकदम फ्रेश फ्रेश फुलं मार्केटमध्ये जायला एवढा वेळ भेटत नाही. आपलं घरच्या घरी एकदम फ्रेश कधीही आपण देवाला घालू शकतो. ही फुलंसुद्धा किती छान लागलेले आहेत. माझ्या मुलीला फुलंसुद्धा खूप आवडतात. बघा इथे तिने तोडूनसुद्धा घेतलेलं आहे. इकडे बघू शकता मी जी लाल माठची भाजी आहे ती सुद्धा इथं तोपर्यंत तोडून घेतलेली आहे. आज दुपारच्या जेवणासाठी तूर माठची भाजी घरी बनणार आहे. घरच्या घरी आपल्या फ्रेश भाज्या असल्यानं खूप बरं वाटतं आणि इतक्या भाज्या लागतात ज्या माझ्या शेजारच्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा घेऊन जातात. बघू शकता इथं माझी एक मैत्रीण आलेली आहे, तिला कोथिंबीर पाहिजे होती, ती तोडून घेत आहे. बघू शकता सगळ्यांना भाज्या मी देऊन टाकते, असं नाही की गार्डन मी स्वतःसाठीच बनवलेलं आहे, ज्याला आवडेल ते तोडून घेऊन जातात. इथे मी भाजी वगैरे निवडून घेतलेली आहे दुपारच्या जेवणासाठी. आता ही भाजी बनवणार आहे. अजून कोथिंबीरसुद्धा मी इथे छान अशी निवडून घेतलेली आहे. याला आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
आणि या कोबीची सुकी भाजीसुद्धा बनणार आहे. चला तर मग माझ्या गार्डनचा टूर तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात लवकर नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.